माध्यमिक शिक्षण विभागातील शिक्षकांचे प्रश्न कायम आहे. माध्यमिक शिक्षण विभागाच्या ग्लथन कारभाराचा रोष व्यक्त करण्यासाठी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने आज यवतमाळच्या शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, आमदार बाळासाहेब मांगुळकर, माजी शिक्षक आमदार व्ही यू डायगव्हाणे आदी शिक्षक यावेळी उपस्थित होते.
विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा आवाज.
माध्यमिक शिक्षण विभागात अनेक कामकाजात अनियमितता झाल्याचा आरोप शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी केला आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सामूहिक आणि वैयक्तिक प्रश्नासंदर्भात सोडवणूक होत नसल्याने कर्मचारी त्रस्त आहे. माध्यमिक शिक्षण विभागातील अनेक शिक्षकांकडे अनेक वर्षांपासून जीपीएफच्या पावत्याच मिळत नाही, सेवा हमी कायदा पाळला जात नाही, आर्थिक बिले मंजुरी करताना प्रचंड विलंब लागतो यासह अनेक प्रश्न आजही कायम आहे.
या कार्यालयामध्ये जी अनियमितता होत आहे त्या अनियमिततेची चौकशी करण्यात यावी व संबंधितावरती कारवाई करण्यात यावी ही प्रमुख मागणी आहे. या कार्यालयामध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची अनेक प्रकरणं प्रलंबित आहे. त्या त्यांना मिळणारी ग्रॅज्युटी व अंशराशीकरणाची रक्कमसुद्धा प्रलंबित आहे. त्यांच्या गटविम्याच्या रकमा प्रलंबित आहेत. या कार्यालयामध्ये परतावा नापरतावा शिक्षकांची दे जे दे देय रक्कम आहे त्या देय रक्कमेच्या संदर्भात फार मोठी अनियमितता आणि त्यांना वेळेवर पैसे मिळत नाही. कर्मचाऱ्यांना दहा वर्षापासून या ठिकाणी जी पी एफच्या पावत्या देण्यात आलेल्या नाही आणि मीटिंगमध्ये या सगळ्या बाबी उघडकीस आलेल्या आहे. अनेक कर्मचाऱ्यांना जी पी एफचा ना परतावा परतावा रक्कम दिली ती वसूल न करता अंतिम विड्रॉल कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला आहे. या प्रकारे फार मोठा भ्रष्टाचार या वेतन पथक अधीक्षका अधीक्षक कार्यालयामध्ये विद्यमान शिक्षणाधिकाऱ्याच्या कृपाछत्राखाली होत असल्याचं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. या संदर्भात केलेल्या तक्रारीनुसार या विभाग या वेतन पथक अधि अधिक वेतन पथक कार्यालयातील तत्कालीन वेतन पथक अधीक्षक हे स्पष्टपणे दोषी आढळलेले आहेत. त्यांच्या चौकशीमध्ये या सं या अनियमिततेच्या संदर्भामध्ये आपण तारांकित प्रश्न या बजेट अधिवेशन तीन तारखेपासून होत आहे. त्या बदी बजेट अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न पाचशे सदतीस क्रमांकावरती त्या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे. तेव्हा कुठं कार्यालयाला आता जाग आलेली आहे आणि डेप्टी डायरेक्टर कार्यालयाने या संदर्भात एक चौकशी समिती नियुक्त केलेली आहे. पण चौकशी समितीसुद्धा माझ्या माहितीनुसार ती इलि इलिगल आहे. समकक्ष अधिकाऱ्याला समकक्ष अधिकारी चौकशी करता येते असं होत नाही. एखाद्या अधिकाऱ्याची चौकशी असेल तर त्याच्या वरिष्ठांमार्फत त्याची चौकशी व्हायला पाहिजे, परंतु इल्लीगल पद्धतीनं थातुरमातुर कारवाई करण्याच्या दृष्टीनं ती चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. या सगळ्या बाबीचा आढावा मी निश्चितच सभागृहामध्ये घेईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यास बाध्य करेल.